श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. समोर जे दृश्य दिसतंय ते सगळेजण आहेत ना कांदे झाकायचं काम करतात आहेत. आयरन आहे आणि पाऊस आला का लगेच धावपळ होती. 2 दिवस झालेत पाऊस येतोय, त्याच्यामुळे ना ही धावपळ चाललेली आहे. आम्ही पण कारखान्यामध्ये ना खडू झाकायचं काम चाललं होतं आणि जो सुका माल होता तो कारखान्यातच घेऊन ठेवला होता, कारण की पाऊस पण सांगितला होता. त्याच्यामुळे ना जेवढा माल भरायचा आहे तेवढा माल आतमध्ये ठेवला होता. आणि मुलींची शर्यत चालली होती की कोण पहिल्यांदा खडूचं बॉक्स भरतं.
ए मला सांगा बाय.
अयो
परी.
पाल झालं का नाही भरून?
झालं.
परीचं बघ खोकं भरून झालं. परीला सवय, पायाला एवढी सवय नाही ना.
तिला शंका मारे पुढे तिच्या.
आणि परी शलका शलका माल घेती.
तिने बघा किती गोळा तिच्या पुढे, तिच्या पुढे बघा.
हा बघ की
तिचा हात बसलाय. पण तिला शंका शंका मार लागतो.
मोकळा माल पण घ्यायचा वेदिका. आणि तुमचं चाललंय एक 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 भरायचं काम.
नाही, दोघींचं दाखवा व्हिडिओ तुम्ही पाठवा बरं.
हा?
नाही नाही, एक एक भरताना दाखवा तुमचं लय भारी.
आज दहावीचा रिझल्ट लागणार होता आणि माझा मुलगा दहावीला आहे, त्याच्यामुळे ना वेळच नव्हता जात. दुपारी 1च्या नंतरून रिझल्ट लागणार होता. म्हटलं मग चला थोड्या वेळ ना कारखान्यामध्ये खडू तरी भरावा. पाऊस येत होता बाहेर, मग मुलं पण बसले होते खडू भरत. म्हटलं मग त्यांच्याबरोबर थोडा वेळ तरी जाईन आपल्याला. आणि रिझल्ट पण लागला 1 वाजता, तर मुलाला 80% पडले. आपल्या वेळेस म्हटलं हे पण 80% 100च्या बरोबर होते. त्याच्यामुळे ना पेढे पण आणले आणि पहिल्यांदा आहे ना देवाला पेढे ठेवले. म्हटलं काही काम असलं तरी आपण पहिल्यांदा घरच्या देवाला नैवेद्य दाखवतो. पेढे आणले होते, मग देवाला ठेवले, सगळ्यांना वाटले. काहींचं म्हटणं की त्याला जास्त टक्के पडायला पाहिजे होते, हुशार होता. पण आता अभ्यासाच्या याच्यावर आहे, मुलांना असं वाटतं की आम्ही जास्त हुशार आहे, त्याच्यामुळे ना अभ्यासाची आम्हाला काही गरजच नाही आहे. मग आता हे टक्के पडले का नंतरून कळतं की आपण त्यावेळेस थोडा अजून अभ्यास करायला पाहिजे होता. सगळ्याच मुलांना असं वाटतं की 80च्या 85च्या पुढे गेलं ना चांगले टक्के आहेत, ह्या चांगलेच टक्के आहेत. पण आताचे जे एवढं कॉम्पिटिशन वाढलेलं आहे ना त्याच्यानुसार 90 जरी टक्के पडले आणि 100 जरी टक्के पडले ना तरी कमीच असं वाटतं पालकांना. कारण की काही मुलांना असं वाटतं की 95 जरी पडले ना तरी आम्हाला 100% का नाही पडलेले, आणि ते तेवढ्या जिद्दीने पुढल्या वेळेस अभ्यास करतात आहेत. आम्ही पण मुलाचं मन नाराज नाही होऊन दिलं आणि पेढे वाटले आणि त्याला सांगितलं की पुढल्या वेळेस याच्यापेक्षा चांगला अभ्यास कर आणि चांगले टक्के पडले पाहिजे तुला.
मला फोन बघायचा.
तुला तुझ्या वाढदिवसाला मग आपण घड्याळ आणू ना. कोणतं घड्याळ आणायचं तुला?
Smart watch.
Smart watch आणायचं का? माझ्या मागं जे छोटंसं पपईचं झाड दिसतंय, माझ्या उंची एवढंच आहे, त्याच्यापेक्षा छोटं म्हणलं तरी चालत. आणि त्याला ना मधी बारीक बारीक पपया आल्या होत्या. आणि आज आहे ना एका पपईला डोळा पडलेला आहे. डोळा पडलेला म्हणजे ही पपई पिवळी झालेली आहे. आता आम्ही गावाकडच्या भाषेत आहे ना, अशी जर पिवळी जर थोडी पपई झाली तर तिला डोळा पडला म्हणतो. आता ही एक पिवळी झालेली आहे आणि ही जी बाजूची आहे ना ही थोडीशी पिवळी झालेली आहे, ही पण पिवळी झालेली आहे. आता आहे ना एकीला डोळा जर पडला ना तर सगळ्यांनाच हळूहळू डोळा पडतो. आणि आता ही पपई ना मी तोडून घेणार आहे. आता हिला पिकायला कसे का होईना 4-5 दिवस तरी लागणार आहेत. आणि ही जर अशीच झाडाला ठेवली ना, इथं कावळे कोक्या चिमण्या भरपूर आहेत, त्यात ना ही पपई फोडून खात्यान. त्याच्यामुळं आता ही पपई मी तोडून घरात घेऊन जाते. आणि ज्या दोन थोड्या थोड्या पिवळ्या दिसतात आहेत ना त्या राहून देणार आहे. तिला जर ह्या पपई एवढा जर पिवळा कलर आला ना तरच मी तोडून नेणार आहे. जर माझे गावाकडचे असेच व्हिडिओ पाहायचे असेल तर माझ्या Journy With Shital Gunjal या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करत जा. श्री स्वामी समर्थ.